पैशाची काही कमी नाही, तरीही मी असं करतो. मला मानणारे चाहते मी सांगेल ते ऐकतात. तन मन धन माझ्यावर ओवाळून फेकतात. पान मसाला इलायची म्हणून मी बरळतो. चाहता मात्र माझा सुपारीत तंबाखू मळतो. मग एक सलाम करून त्यात केसर मी भरतो आणि पैशाची काही कमी नाही तरी मी गुटख्याची जाहिरात करतो. भोळे भाबडे चाहते माझे किती सर्वसामान्य. जुगार सट्टा श्रीमंत करतो हेही करतात मान्य. सट्टा मटका पत्ता घोडा म्हणतो खेळा रोज आणि पांढऱ्या त्यांच्या पैशावरती काळी माझी मौज. राजा म्हणतात वरून आतून भिकारी ठरतो आणि पैशाची काहीच कमी नाही तरी मी जुगाराची जाहिरात करतो. घोर घडतंय कलियुग, मी तरी काय करू? फसवणुकीत आहे पैसा, न कमवता मी कसं मरू? 2 नंबर 3 नंबर सगळीकडून येऊ दे, तत्व आणि नैतिकता आता विसरून जाऊ दे. हव्यासाच्या भावनेनं मी माझ्याच नजरेत उतरतो आणि पैशाची काहीच कमी नाही तरी मी फसवणूक करतो.